तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण बघतोय विमल म्हणते काय झालं वहिनी? कल्पनाताई म्हणतात विमल अगं आपल्याला हवं तेच झालंय, जा देवापुढे साखर ठेव. तेव्हा विमल म्हणते हो वहिनी, या जगात शेवटी न्याय आहेच. कल्पनाताई म्हणतात अगं आपल्या अर्जुन सायलीचं अभिनंदन करायला हवं, त्यांनी आकाश पाताळ एक केलं बरं, ह्यांनी अविश्वास दाखवला पण त्या दोघांनी काही धीर सोडला नाही बरं, जा तू पटकन देवापुढे साखर ठेव. आता ह्या प्रतापरावांना खूपच लाजीरवाणं वाटते, ते त्यांच्या खोलीत निघून जातात. तेवढ्यात पूर्णाई म्हणतात अगं विमल. विमल म्हणते हो पूर्णाई मला कळलंय सगळं, मी देवापुढे साखर ठेवते पटकन आणि तुम्हा सगळ्यांसाठी काहीतरी गोड पण करते. आता पूर्णाई पण खूप खुश असतात. अर्जुन आल्या आल्या पूर्णाई त्याला पटकन मिठी मारतात आणि म्हणतात अर्जुन. अर्जुन म्हणतो आजी अगं टेन्शन घेऊ नको, आता जरा रिलॅक्स वाटतंय ना. अर्जुनचं लक्ष मात्र प्रतापरावांकडेच असतं. अर्जुन म्हणत असतो डॅड माझ्यावरती विश्वास ठेवत नव्हते पण आता मला खूप बरं वाटतंय. पूर्णाजी म्हणतात बाळा मी तरी कुठे विश्वास ठेवला रे तुझ्यावर, पण तो महिपत असा गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे असं वाटलं पण नव्हतं रे मला. माझी चूक कबूल करायला मला लाज नाही वाटत आहे अर्जुन. अर्जुनचे लाड करताय पूर्णाजी. अश्विन आता जरा गंमत करतो आणि म्हणतो अगं पूर्णाजी ठीक आहे गं, होत असतं, तुझ्यासारख्या सुंदर मुली कधी कधी चुकल्या ना की आणखीन सुंदर दिसतात बघ. पूर्णाजी म्हणतात काय रे माझी चेष्टा करतोस? अरे दादा काही म्हण, तुला कोर्टात बघितलं असं वाटत होतं की एखादी तुफान मेल धडधडत चालली आहे. अस्मिता म्हणते तू ते शिखरेची वाट लावायचीच असं ठरवूनच कोर्टात आला होतास ना रे अर्जुन. ए अर्जुन अरे मी तुझ्याशी बोलतीये. अर्जुनचं सगळं लक्ष त्याच्या वडिलांकडेच असतं, म्हणजे का गेलेत ते वर असं विचार करत असेल तो कदाचित. अस्मिता म्हणते सगळे तुझं कौतुक करताय, तुझं लक्ष कुठे आहे? अर्जुन म्हणतो नाही नाही आहे ना माझं लक्ष, बोला बोला. आता पूर्णाजीला खाली बसवतो अश्विन आणि म्हणतो काय मजा आली होती ना पूर्णाजी कोर्टामध्ये, संतोष आल्यानंतर महिपतचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. पण इकडे हे प्रतापराव एकटेच त्यांच्या खोलीत रडतायत. सायली पटकन त्यांच्या खोलीमध्ये येते. प्रतापरावांना सगळं आठवत असतं की कशा प्रकारे त्यांनी अर्जुनवर आणि सायलीवर अविश्वास दाखवला, अर्जुनवर हात उचलला. ते रडतात आणि म्हणतात हे काय करून बसलो मी, हे काय झालं माझ्याकडनं, खूप मोठी चूक करून बसलो मी. सायली त्यांच्याजवळ येऊन त्यांना खूप छान समजवते प्रेक्षकांनो. रॅदर सगळ्या एपिसोडमध्ये हा सीन खूप छान दाखवलाय त्यांनी. ते मनाशीच म्हणत असतात अर्जुन बाळा माफ कर. तेव्हा सायली म्हणते बाबा वडिलांनी कधी मुलांची माफी मागायची नसते, माणूस चुकतो पण वडिलांचा मुलांवर हक्क असतो, तुम्ही त्याच हक्काने ह्यांच्यावर अविश्वास दाखवला ना, तुम्ही का अपराधी वाटून घेताय बाबा? अहो तुमचा काहीही दोष नाहीये, हे सगळं जे काही घडलं ना ते सगळं परिस्थितीमुळे घडलं, परिस्थितीच अशी होती ना की आपल्याला सगळ्यांनाच काहीच कळत नव्हतं. पण आता टेन्शन घेऊ नका, त्या महिपतला त्याच्या केलेल्या कृत्याची शिक्षा मिळाली आहे, हे सगळं वाईट स्वप्न समजून विसरून जा बाबा. बाबा तुम्ही निर्दोष मुक्त झालाय ना म्हणून आपल्या घरामध्ये आनंदाचं सणाचं वातावरण आहे, सगळेजण खाली आनंद साजरा करताय, पण बाबा प्लीज खाली चला ना. आता हे प्रतापराव म्हणतात बाळा कुठल्या तोंडाने मी खाली जाऊ अर्जुन समोर, मी त्याच्यावर विश्वास नाही ठेवला ग.
त्या नीच माणसाला मी माझ्या अर्जुनपेक्षा जवळ मांडला. अगं इतका कसं काय आंधळा झालो होतो मी, हे सगळं मी का केलं असेल? आता ते सारखे रडतायत. सायली म्हणते, बाबा हे सगळं संपलंय आता, तुम्ही त्या गोष्टी विसरून जा. यांच्या मनात तुमच्यासाठी किंचित सुद्धा राग नाहीये. सगळेजण खाली कौतुक करताय ह्यांचं आणि यांची नजर मात्र फक्त तुम्हाला शोधतीये. बाबा आज जर तुमच्या मायेचा हात त्यांच्या डोक्यावरून फिरला नाही ना तर त्यांच्या आनंद अपुरा राहील. बाबा चला ना बाबा खाली, त्यांना खूप गरज आहे हो तुमची. तुम्ही त्यांना एकदा हाक मारा ना पूर्वीसारखी, मग बघा हे लहान मुलासारखे तुमच्या कुशीत शिरतील. अगं बाई मी काय तुम्हाला हे सांगतीये, तुम्हाला तर त्यांचा स्वभाव माझ्यापेक्षा जास्ती माहिती आहे, तुम्ही त्यांना जास्ती ओळखता ना माझ्यापेक्षा. प्रतापराव म्हणतात, खरं तर मला असंच वाटायचं की अर्जुनला मी जास्ती ओळखतो, पण मला आज पटलंय, मी अर्जुनला आज नव्याने ओळखायला लागलोय. सायली म्हणते, मग झालं तर चला ना बाबा खाली. प्रतापराव म्हणतो, हो चला. मग आता सायली पुढे जाते आणि प्रतापरावही येतातच मागून. आता इकडे सगळेजण चर्चा करताय काय काय झालं, कसं कसं झालं. विमल म्हणते, वहिनी तुम्ही सांगताय ते भलतंच आहे, तो शिखरे घरात आला ना तेव्हाच मला वाटलं होतं काहीतरी गडबड आहे. अस्मिता म्हणते, हो तू मोठी हुशार आहेस ग. अर्जुन अजून सुद्धा अपसेट असतो कारण प्रतापराव खाली आले नाहीत ना. अश्विन म्हणतो, काय रे दादा काय झालंय तुला, इतकं का नाराज असतो? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही काही नाही रे, अरे कुठे काय झालंय. तेवढ्यात प्रतापराव खाली येतात आणि आल्या आल्या हात जोडून अर्जुनची माफी मागतात. अर्जुन पटकन उभा राहतो. हा सीन पण सुंदर दाखवलाय प्रेक्षकांनो त्यांनी. आज आपला सगळाच एपिसोड खूपच इमोशनल आहे. आता हे प्रतापराव माफी मागायला लागतात तेव्हा अर्जुन पटकन त्यांच्या जवळ येतो आणि म्हणतो, डॅड असं नका ना करू प्लीज. आता प्रतापराव म्हणतात, अर्जुन बाळा मला माफ कर रे, मी चुकलो रे राजा. आणि आता त्यांनी पटकन त्याच्या बाबांना मिठी मारली आहे. हे मात्र खरं आहे प्रेक्षकांनो, सगळं जग एकीकडे आणि वडिलांचा हात खांद्यावर असला ना की तो हात एकीकडे, हे मात्र खरं आहे. प्रतापराव म्हणतात, बाळा मला माफी मागू दे. एका वयानंतर ना मुलगा बापाच्या खांद्यापर्यंत येतो, खूप उंच होतो, पण आज तू जास्ती उंच ठरलायस राजा माझ्यापेक्षा, मी खुजा ठरलोय रे तुझ्या पुढे, मला माफी मागू दे. आता अर्जुन म्हणतो, नाही डॅड नाही, अशी माफी नाही मागायची तुम्ही माझी. सगळेजण खूप इमोशनल झालेत आता. अर्जुन म्हणतो, डॅड तुमची चूकच नाहीये, तुमच्या समोर जे काही घडत होतं तुम्ही फक्त त्याला रिॲक्ट करत होतात. त्या महिपतनेच तुमच्यासमोर अशा परिस्थिती निर्माण केल्या की तुमचा विश्वास बसणं कठीणच होता ना. तुम्ही नका टेन्शन घेऊ डॅड प्लीज. आता इकडे पूर्णाजी म्हणतात, त्या नीच माणसाने स्वतःच प्रतापला अडकवलं आणि स्वतःच सोडवायचं नाटक पण केलं. एखाद्याने किती खालच्या पातळीवर यावं याला पण काही मर्यादा असतात. अर्जुन म्हणतो, ते सगळं जाऊ दे पूर्णाजी, आता आपली फॅमिली एकत्र आली आहे ना, बस तर मग. आता पूर्णाजी म्हणतात, काय रे अर्जुन, रविराज तर तुझ्यावर चिडले होते, मग त्यांनी ही केस तुला कशी काय दिली? मग अर्जुन म्हणतो, सांगतो ना सगळं तुम्हाला, आता चला आपण बसूयात. प्रतापरावांना तो खाली बसवतो आणि सगळ्यांना सांगतो की नेमकं काय झालं होतं. आता खरं तर ना प्रेक्षकांनो, हे त्यांनी इतकं सिंपल आणि सरळ पद्धतीने समजून सांगितलंय ना की हे सगळं किती सिम्पल होतं असं आपल्याला वाटायला लागतं. अर्जुन आणि सायली रविराजांच्या ऑफिसमध्ये गेलेले असतात, म्हणजे आदल्या रात्री. आता हे सगळं दाखवत आहेत की रविराजांना कसं कन्व्हिन्स केलं. तर रविराज ह्या दोघांना बघून म्हणतात, तुम्ही इथे यायचं नाही, तुम्हाला माहिती नाही आहे का, तुम्हाला परवानगी नाही आहे? मग सायली म्हणते, सर प्लीज, आमचं काम खूप महत्त्वाचं आहे, प्लीज 2 मिनटं द्या. आता हे रविराज म्हणत असतात, मला तुमचं ऐकायचं नाही आहे काही, माझ्याकडे महिपतला अडकवण्यासाठी मोठे पुरावे आहेत, म्हणजे हे सगळं महिपतने केलं आहे हे मी तुम्हाला सिद्ध करू शकतो, डॅड यातून निर्दोष अलगद सुटतील. तेव्हा रविराज म्हणतात, असे काय पुरावे आहेत तुझ्याकडे? मग आता अर्जुनने तो पेनड्राईव्ह दिलाय रविराजांना आणि सांगितलंय की बघा यामध्ये सगळे पुरावे आहेत. आणि रविराजांनी तो पेनड्राईव्ह कनेक्ट केलाय त्यांच्या लॅपटॉपला आणि सगळे पुरावे बघून घेतलेत. त्यामुळे रविराजांचा विश्वास बसलाय की हे सगळं महिपतनेच केलंय. रविराज म्हणतात, बाप रे, हे सगळं अनबिलिव्हेबल आहे, पण अर्जुन मला असं वाटतं की तू माझा असोसिएट वकील म्हणून हे सगळे पुरावे स्वतः सादर कर कोर्टात. आधी अर्जुन म्हणतो की तुम्हीच हे पुरावे सिद्ध करा, पण रविराज म्हणतात, प्रतापसाठी मी हे नाही करू शकलो, तू हे पुरावे गोळा केलेस अर्जुन, त्यामुळे तूच कोर्टामध्ये हे पुरावे सिद्ध कर माझा असोसिएट वकील म्हणून. आणि ह्यांनी शेक हँड केलेला असतो, म्हणजे ठरलं यांचं असं. प्रतापराव आता म्हणताय, अर्जुन तू हे सगळं रविराजांना सांगितलं तेव्हा आम्हाला का नाही सांगितलंस? का अर्जुन म्हणतो, कारण आम्हाला कोणाला कळू द्यायचं नव्हतं. सायली म्हणते, हे सगळं जर महिपतपर्यंत पोहोचलं असतं तर आपण त्याला इतकं अलगदपणे पकडूच शकलो नसतो. अश्विन म्हणत असतो, दादा तू कमाल केली आहेस. प्रतापराव म्हणतात, अर्जुन इकडे ये बरं, अरे ये ना. आता ते अर्जुनला जवळ बोलवतात आणि त्याचे लाड करतात. अर्जुनला ते म्हणत असतात, तू हट्टी तर आहेसच, पण मी तुला ही केस दिली नव्हती तरीसुद्धा ही केस तू जिंकून दाखवलीस. तू जितका चांगला वकील आहेस ना त्यापेक्षाही चांगला मुलगा आहेस. देव करो तुझ्यासारखा चांगला मुलगा सगळ्यांना मिळो असंच मला वाटतं. मला खूप अभिमान आहे तुझा. आणि ते अर्जुनला जवळ घेऊन असे थोपटत असतात. सगळी फॅमिली यांची हॅपी हॅपी आज असो. पण आता अर्जुन म्हणतो, ह्याचं क्रेडिट फक्त मला एकट्याला नाही आहे हं, माझ्या बायकोला सुद्धा जातं. आणि आता अर्जुनने सायलीची किडनॅपिंग कशी झाली हे सगळं काही फॅमिलीला सांगितलंय की कशाप्रकारे सायलीला त्या संतोषची मुलगी मार्केटमध्ये मिळाली, तिने दवाखान्यात ॲडमिट केलं, मग संतोषने तिला पुरावे दिले, एक्सेट्रा एक्सेट्रा. अर्जुन म्हणतो, माझी बायको काय सॉलिड चीज आहे ना, हे त्या महिपतला माहितीच नव्हतं डॅड. आता सगळ्यांनाच चांगलं वाटते, पण पूर्णाजीचं तोंड अजून वाकडंच आहे हा प्रेक्षकांनो. असो, आता या कल्पना म्हणते, सायली इकडे ये बरं. आता त्यांनी पण सायलीला असं जवळ बोलवून घेतलंय आणि सायलीला त्या म्हणतात, स्वतःच्या जीवावर उदार होऊन तू सगळे पुरावे मिळवलेस, खरं तर तू हे सगळं स्वतः झेललंस बाळा, तुझ्यामुळे आज सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आलंय. आणि त्यांनी सायलीला मिठी मारली आता, म्हणजे यांची फॅमिली आज हॅपी हॅपी आहे. अश्विन म्हणतो, सो 3 चीअर्स फॉर दादा अँड वहिनी, हिप हिप हुर्रे. आणि सगळेजण हिप हिप हुर्रे म्हणतात, पूर्णाजी सुद्धा. आणि आता विमल म्हणते, मला सगळ्यांचा फोटो हवाय. मग आता अर्जुनच्या मोबाईलमध्ये हिने सगळ्यांचे असे फोटोग्राफ्स काढलेत, 1 2 3 4 असे बरेच फोटोग्राफ्स काढलेत, पण पूर्णाजी मात्र त्या फोटोमध्ये जरा अर्धवटच आल्या. <laughs> असो, तर इथेच आज रिव्ह्यू पूर्ण झाला आहे प्रेक्षकांनो. पुढे आपण बघणार आहोत अर्जुन सायलीची लव्ह स्टोरी तर सुरुवात आता thank you thank you पासून झाली आहे. अर्जुन ह्या सगळ्याचं क्रेडिट सायलीला देऊन तिला thank you म्हणतोय. आणि आता प्रेक्षकांनो, या दोघांची लव्ह स्टोरी बघायला नक्कीच तुम्हाला आवडेल. मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका हो. धन्यवाद.